Audio Jungle.
मध्ये यायला मोबाईल.
वैभवी, विकास, विकास.
हे बघ,
अन्नत्याग आंदोलनामध्ये
सर, थोडं पाठी.
मी तर यामध्ये मी नाही तर पूर्ण गाव आणि आमचं पूर्ण कुटुंब या आंदोलनामध्ये सहभागी आहे आणि इथे आज विविध गावात सुद्धा लोक सहभागी आहेत या आंदोलनामध्ये.
थोडं सर, अनिल भाई, सर को बाजू अनिल भाई,
पण तुझी 12वी महत्वाचा दिवस येते, या काळामध्ये स्टेबल असावं लागतं. मान्य की हे सगळं होत असताना देखील 12वी.
काशीदचे मोबाईल द्या मला.
होतं परीक्षा म्हणजे माझे वडील आमच्यासाठी इतकं होते की त्यांच्या पुढे आम्हाला हे म्हणजे दुसरं काही दिसतच नव्हतं आणि जर आज ते आमच्यासोबत नाही आहेत, त्यांच्यावर जो अन्याय झालाय त्याविरुद्ध आम्ही फक्त न्याय मागतोय आणि झालेल्या घटनापासून आज देखील आम्ही एकच मागणी करतोय, माझ्या वडिलांना लवकरात लवकर न्याय द्या.
मोबाईल तिकडे.
आणि मला आज घडीला हे वाटतंय की माझ्या परीक्षेच्या पुढे सुद्धा माझ्या वडिलांना न्याय मिळणं ही खूप मोठी गोष्ट आहे.
ठीक आहे, काढतात ते.
पण या मागण्या अनेक तुला पण माहित होत्या, तू अनेक दिवसापासून या यंत्रणेमध्ये व्यासपीठावर या संदर्भात जाहीर बोलली होती की कोणत्या प्रामुख्याने मागण्या आहेत?
काशीदकडनं मला मोबाईल घेऊन ऑफिसला सांगू ते मोबाईल दे मला.
देशमुख कुटुंबीय म्हणजे तू स्वतः तुझे घरचे सदस्य आणि अगदी गावातले लोक देखील मागत असताना प्रशासन पूर्ण करत
जे अशा बऱ्याच काही मागण्या आहेत. सध्या एक आरोपी फरार आहे किंवा सरकारी वकिलाची मागणी असेल, अशा बऱ्याच खूप मागण्या आहेत. किंवा एक मुख्य पॉईंट आहे जो चाचानी मांडला आहे बी टीमचा किंवा जो सह आरोपी आहेत, या अशा म्हणजे ज्या पहिल्या दिवशीपासून आमच्या त्याच विनंत्या आहेत त्या आज देखील पूर्ण झालेल्या नाही आहेत. 2 महिने झालं तरी पण त्या पूर्ण होत नाहीये. त्यासाठी आम्हाला हे उचलावं लागलेलं पाऊल आहे आणि त्यासाठी खूप जणांचा सहभाग आहे.
मुख्यमंत्र्यांच्या भेटीला देखील तुम्ही गेला होता. मुख्यमंत्र्यांनी दिलेला जो शब्द आहे तो आतापर्यंत पूर्ण झाला नाही का? आणि त्यांनी दिलेला शब्द मग नेमकं आज उपोषणाला का बसावं लागतंय?
म्हणजे आम्ही तर त्याच शब्दावर आजपर्यंत ठाम आहोत आणि नंतर पण आम्ही त्या शब्दावर ठाम राहू. जसं आम्ही म्हणतो आमचा विश्वास सर्वांवर आहे, आज देखील आमचा विश्वास सर्वांवर आहे, पण आमच्या ज्या मागण्या आहेत त्या लवकरात लवकर पूर्ण व्हाव्यात आणि माझ्या वडिलांना लवकरात लवकर न्याय मिळावा एवढीच मागणी.
पण दोन पातळीवरचा लढा आहे आज. एक पातळीवर कुटुंब मागच्या 70-75 दिवसापासून म्हणजे कुटुंबातील करता माणूस गेला, गावातला सरपंच जो प्रमुख होता गावचा तो गेला, त्यानंतरची जी अवस्था आहे ती घराची गावाची आम्ही बघतोय. अशा पातळीवरती आता हे कठोर पाऊल आहे, म्हणजे अन्नत्याग आंदोलन करणं हे कठोर पाऊल आहे. मग हे होत असताना दोन्ही बाजूला त्रास होतो.
त्रास तर ज्यावेळेस माझे वडील गेले ना ते दुःख खूप वेगळे होतं, त्यावेळेसच आम्हाला खूप त्रास झालाय आणि ज्या त्यांनी वेदना सहन केल्या त्याच्या पुढे हे अन्नत्यागाची वेदना तर काहीच नाही आमच्यासाठी. म्हणून आणि जे आज तुम्ही म्हणताय गावातल्या वेदना आम्ही तुमच्या कुटुंबाकडे बघतोय, हे दुःख खूप मोठं आहे आणि त्यांच्यावर जो अन्याय झालाय त्यासाठी आता आम्हाला आता मला तर असं वाटतं की तुम्ही लवकरात लवकर न्याय द्या, नाही तर माझे बाबा तरी आम्हाला वापस आणून द्या.
वैभवी, आज पेपर आहे.
आंदोलन करावं लागतं, राज्याच्या मुख्यमंत्र्यांकडे काय मागणी असणार आहे?
ते आज आम्ही आंदोलन करतोय, म्हणजे मी आज 12वीला आहे, पण इथं आलेले अनेक जण त्यांचं शेतातील काम असेल किंवा त्यांचा व्यवसाय असेल ते सर्व सोडून ते इथे येत आहेत. ही खूप दुर्दैवाची गोष्ट आहे. आणि आपण स्वातंत्र्य असताना आपणच न्याय मागतोय. ज्यावेळेस एका व्यक्तीवर अन्याय झालाय त्याला न्याय जर भेटत नसेल तर याच्यापेक्षा दुर्दैवाची गोष्ट कोणती दुसरी नाही.
पूर्वी आंदोलन केल्यानंतर कारवाई होते असे एक समीकरण तयार झाले. यापूर्वी तुम्ही आंदोलन केले.
म्हणजे मसाजोगकरांनी आतापर्यंत जे आंदोलन केले, आधी आंदोलन झालं म्हणजे अगदी सुरुवातीला 2 दिवसाचं आंदोलन झालं, त्यानंतर गुन्हे दाखल झाले, त्यानंतर तुम्ही अगदी ते पाण्याच्या टाकीवर चढून झालेलं आंदोलन असेल, त्याच्यानंतर वाल्मिक कराडवरती कारवाई झाली आणि आता हे तिसऱ्यांदा तुम्ही हे आंदोलन करताय.
आंदोलन केले तरच.
म्हणजे ते जसं विचारताय की आंदोलनानंतरच कारवाई होते असं काही
म्हणजे आम्हाला तर आता तसंच वाटतंय, कारण की ज्यावेळेस समजा आम्ही काहीतरी आंदोलन करू किंवा कोणी काहीतरी याच्यामध्ये उठाव उठवला, थोडाफार वेगळं काहीतरी केलं तरच म्हणजे पोलीस प्रशासन यामध्ये लक्ष देते, नंतर त्याच्यावर ऍक्शन घेते. किंवा जो सर्वसामान्य लोकांनी किंवा या गावकऱ्यांनी जर CCTV footage आणून दिले तर नंतर ते त्याच्यावर तपास करतात, त्याच्या अगोदर त्यांचं काहीच नसतं. पण ते पण त्यांच्या पद्धतीने तपास करत असतील, म्हणजे त्यांच्यावर पण टीका करण्याची म्हणजे माझी तर आवश्यकता काही मला.
केदार असे काही आरोपी ज्यांनी अप्रत्यक्ष प्रत्यक्ष मदती केलेल्या आहेत, कुणी गाडी घेऊन गेले त्यांच्यावर कारवाई व्हावी.
त्यांच्यावर देखील कारवाई व्हायला पाहिजे. काय सांगाल याबाबत? प्रशासनाला देखील यापूर्वी कल्पना दिली होती, या सगळ्या मागण्या देखील त्यांच्यापूर्वी मांडल्या होत्या, परंतु त्यावर कुठली कार्यवाही झाली?
6 तारखेला मसाजोगमध्ये सुदर्शन घुले आणि त्याचे साथीदार खंडणी मागायला आले होते. त्या दिवशी तर किरकोळ भांडणं झाली. त्या भांडणाचा राग मनात धरून 9 तारखेला आमचे सरपंच संतोष देशमुख यांचं अपहरण केलं. त्यानंतर त्यांची क्रूरपणे हत्या केली. ज्यावेळेस 9 तारखेला ही हत्या झालेली आम्हाला लक्षात आलं आणि संतोष देशमुखची बॉडी ज्यावेळेस आम्हाला शासकीय रुग्णालयात त्यावेळेस आम्ही गावकऱ्यांनी पावित्रा घेतला. आम्ही इथं उपोषणाला बसलो, गावात रस्ता रोक केला. त्या दिवशी आमची पहिली मागणी होती ती म्हणजे सर्व आरोपी अटक करणं. आणि त्या दिवशीसुद्धा आमची पहिली दुसरी मागणी होती की या प्रकरणामध्ये जे मेन आरोपी आहेत किंवा ह्याच्यात हा मर्डर किंवा खून हा पोलीस प्रशासनानं घडवून लावला आहे आमचं असं गावकऱ्याचं म्हणणं आहे. मग त्याच्यामध्ये पोलीस प्रशासनामधले त्या तत्कालीन त्यावेळेचे PI जे महाजन साहेब आहेत किंवा PSI Rajesh Patil आहेत यांना आम्ही त्या दिवशीपासून आमच्या प्रत्येक मागणीमध्ये आम्ही त्यांना बडतर्फ करून त्यांना सह आरोपी करा म्हणून आम्ही मागणी केली. काल आम्ही ज्यावेळेस SP साहेबांना भेटायला गेलो त्यावेळेस ते काय म्हणले किंवा त्यांना आरोपी करणं हे माझं काम नाही, हे CIDचं काम आहे. मग आम्ही त्यांना अशी मागणी केली, ठीक आहे तुम्ही त्यांना आरोपी करायचं नाही करायचं हा CIDचा पार्ट आहे, परंतु त्यांची इन्व्हॉल्वमेंट ह्याच्यामध्ये आहे का नाही किंवा त्यांनी त्यांच्या कर्तव्यात कसूर केला किंवा नाही केला हे तर डिपार्टमेंटल चौकशी तुम्ही करायला पाहिजे.
मग ती डिपार्टमेंट चौकशी का केली नाही किंवा ते आरोपी जर नसतील तर मग ज्या दिवशी ही 6 तारखेची घटना घडली त्या दिवशी महाजन साहेबांना ॲट्रॉसिटीचा गुन्हा नोंद का करून घेतला नाही किंवा खंडणीचा गुन्हा नोंद करून का घेतला नाही? मग ॲट्रॉसिटीचा गुन्हा आणि खंडणीचा गुन्हा नोंद करून जर घेतला असता तर 9 तारखेची घटना झाली नसती. मग एवढी मोठी त्यांच्या कर्तव्यात कसूर करून बी जर ते म्हणजे ते दोषी नसतील तर मग दोषी कसे असायला पाहिजे? कोणता गुन्हा केला म्हणजे पोलीसचे लोक दोषी होतात, हे आम्ही त्यांना विचारलं. मग ती आमची पहिल्या दिवशीपासूनची मागणी. त्याचप्रमाणे वाशीचे PSI आहेत घुले म्हणून, ते तो व्हिडिओ जो सापडला आहे तुमच्या माध्यमातून आम्हाला तो व्हिडिओ मिळाला. त्या व्हिडिओमध्ये असं झालं की त्यांनी पोलीस पळवून लावली. आणि पहिल्या दिवशी ज्यावेळेस शिंदे नावाचे इथले PSI त्यांनी काय सांगितलं किंवा मी वाशीला गेलो होतो, ते आरोपी जंगलात पळून गेले, वाशीच्या आसपास कुठेही जंगल नाही. आणि केजच्या पोलीस स्टेशनमधून वाशीच्या पोलीस स्टेशनला निरोप गेला किंवा आरोपी तुमच्या बाजूने आले आणि त्यावेळेस त्यांनी ते हे केलं. म्हणजे पूर्णपणे हा जो कट रचना आहे, हां, कारवाई झाली नाही आहे.
नक्कीच या ज्या मागण्या आहेत त्या मांडल्या, परंतु त्यावर कार्यवाही झाली नाही, म्हणून हे अन्नत्याग आंदोलन आहे. आता कसं स्वरूप असणार आहे याचं, किती दिवस साधारण हे चालणार?
2 दिवस आम्ही अन्नत्याग करणार आहेत, पाणी पिणार आहेत. 2 दिवसात प्रशासनानं जर ह्याच्यावर दखल नाही घेतली, 2 दिवसानंतर आम्ही पूर्ण म्हणजे कुठलं पाणी पिणार नाहीत किंवा नाही. कारण आम्ही बघितलं 21 तारखेला आम्ही निवेदन दिलं, 21 तारखेपासून आजपर्यंत शासनाच्या वतीनं आमच्याकडे कुणी आला नाही. कलेक्टर साहेबाला तर याला वेळच नाही, कारण ते दुसऱ्याच गोष्टीमध्ये फार म्हणजे बिझी आहेत. कारण आम्ही जवळपास 77 दिवसापासून आतापर्यंत आम्ही 3 आंदोलन केले मोठे. तिन्ही वेळेसुद्धा आम्ही मागणी केली होती की स्वतः जिल्ह्याचे डिस्ट्रिक्ट मॅजिस्ट्रेट आहेत त्यांनी तर समोर यावं. त्यांनी काय त्यांचं म्हणजे जिल्ह्याचे ते प्रमुख असल्यामुळं सगळ्या विभागावर त्यांचं कंट्रोलिंग असते, पण ते अद्यापर्यंत तिथं आले नाहीत. आणि ह्या 4-5 दिवसामध्ये प्रशासनाकडून कुठल्याही प्रकारची धनंजय देशमुख असेल किंवा गावकऱ्यांना त्या आंदोलनाविषयी किंवा आमच्या मागण्याविषयी दुर्लक्ष केलं जातं जाणं.
दुर्लक्ष दुर्लक्ष केलं जाते मागण्यांकडे.
आणि आमचं सगळ्यात मोठं दुर्दैव, आमचा एवढा मोठा माणूस मरून बी आम्हाला परत अन्नत्यागसारखं आंदोलन करायची वेळ यायला लागली.